जे टेक्निकली जे सपोर्ट करतात ते जालिंदर अण्णा सोळसकर आमचे गुरुवर्य आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता तीन वर्ष साधारणतः आमचं म्हणजे प्लॉट चालू आहे इथं.
हां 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 हां
खंडाळा तालुका असेल, कोरेगाव तालुका, वाई तालुका आणि इथं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शेतकऱ्यांना भरघोस उत्पादन, टायमिंग शॉर्ट होतो आहे, नाहीतर असं जर शेती करायला गेलं तर तेवढं काय ही होत नाही.
हां त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चालले. म्हणजे ते टायमिंग सांगतात तुम्हाला. हां हां ते तुम्हाला कोणतं पीक कधी घ्यायचं हे सांगतात.
ते अंदाज पण देत आहेत आणि त्याच्याबरोबर टेक्निकली म्हणजे त्या खतांचं कॉम्बिनेशन म्हणजे
हां, खतांचं कॉम्बिनेशन. हां, उत्पन्नामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो आहे?
उत्पन्न तर सॉईल केअर टोमॅटो महाधनच्या बॅगामुळं उत्पन्न चांगलंच येतं ह्याचं.
बरोबर.
शंभर टक्के म्हणजे तीस तीस चाळीस टक्के फास्टच चालतं उत्पन्न.
हां, तीस चाळीस टक्के तुम्हाला उत्पन्नात फरक पडतो आहे.
फरक पडतो.
मिरचीचे प्लॉट अजून कुणाचे आहेत का?
आहेत ना तीन चार आहेत माझ्याबरोबरचेच आहेत, पण अजून चालू नाही.
अजून चालू नाही झाले आणि तुमचे तीन तोडे झाले.
चालू हां
बरं, म्हणजे तुम्हाला उत्पन्नाला सुद्धा लवकर चालू होते है ना?
चालू आणि आणि झाडाला पण ग्रीनरी चांगली आहे.
लवकर चालू झाले उत्पन्नाला. ग्रीनरी हां
आपल्यापेक्षा झाडं त्याची छोटी आहेत, आपली कमरेला.
हां, म्हणजे वाढ पण झाली, ग्रीनरी वगैरे पण आपली चांगली आहे त्यांच्यापेक्षा आणि
चांगली आहे. हां.
लवकर चालू झाले महत्त्वाचं म्हणजे.
आणि महत्त्वाचं लवकर चालू झाली. बरोबर.
टोमॅटो पॉवर फास्ट ग्रो झाडाला एकदम ते चेतना देऊन तयार करते झाड.
हां हां
झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढवते, त्याच्यामुळे झाड बळी पडत नाही रोगाला आणि उत्पन्नात फरक पडतो, वाढ होते.
बरोबर. उत्पन्नामध्ये वाढ मिळते. बरोबर. म्हणजे हे कोणतं गाव आहे तुमचं?
भादवडे.
तुमचं नाव आणि
माझं नाव प्रशांत हनुमंत पवार, राहणार भादवडे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
बरं, तुम्ही आता कोणाकडून खतं घेत आहे?
बरकडे, सतीश बरकडे, खंडाळामध्ये.
हां, तुमचं
अरे
माझं नाव सतीश बरकडे, हरेश्वर ॲग्रो, खंडाळा शिवाजी चौक, मार्केट यार्ड.
हां,
मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद डबल झिरो चौदा चाळीस.
त्याला आपले काय काय वापरले
त्याला leaf booster, fast grow, tomato power तीन हात झाले फवारणीमधून.
फवारणीमधून? हां,
आणि खालनं leaf booster, soil care
soil care
माहिती
वीस लिटरमधलं सात लिटर दिले आता
सात लिटर आत्तापर्यंत गेले.
सोडले. हां दिले.
हां
वीस लिटर आणलं होतं आणि वीस बॅगा टाकल्या होत्या दिवसाला ॲग्रोजनच्या.
हां, ॲग्रोधनच्या. बरं बरं बरं, चालेल की. हे ग्रीनरी तर वगैरे चांगली आहे एकदम, है ना? पानं पण बघा ना, पानं
पानं हार्ड आहे
सेटिंग बिटिंग चांगलं येते आणि टोमॅटो पॉवरमुळं ग्रीनरी आणि फुटवा चांगला राहते.
सेटिंग.
टोमॅटो पॉवरमुळं. बरं बरं. नाही, तुम्ही तिन्ही घेतलं ना, फास्ट ग्रो बूस्टर, टोमॅटो पॉवर तिन्ही पण घेतलं.
हां, टोमॅटो पॉवर तिन्ही पण घेतलं.
बरोबर. ही व्हरायटी कोणती आहे?
तीन फवारणी झाली. एकवीस बत्तीस एकवीस बत्तीस नामधारी.
एकवीस बत्तीस आहे. आता टेम्परेचर इकडं
टेम्परेचर छत्तीस छत्तीस.
छत्तीस आहे. टेम्परेचरचा काय फरक?
टेम्परेचरचं नाही काय प्रॉब्लेम, टेम्परेचरचीच व्हरायटी आहे, फक्त थंडीमुळं वाईज डिम दाखवते, पण तरी पण जोरात.
हां. हां.
पहिला तोडा एकोणनव्वद किलो गावली होती, दुसरा तोडा दोनशे सात, तिसरा तोडा चारशे,
बरं. हां हां. चारशे.
क्षेत्र किती आहे काय?
आता चौथा चार हजार काढी
चार.
चार हजार काडी, बरोबर. नाही तरी पण अं, पानाची काळोखी नाही का
काळोखी साईज बीज पानं बिनं रुंद आहेत चांगली.
रुंद येतं है ना. म्हणजे आता तुम्ही अं, मिरचीचं पीक काय अगोदर केलं आहे ना, मग ह्याच्या हां फरक काय तुम्हाला दिसतोय?
हो केलं, दुसरं वर्ष आहे. मग म्हणजे आपण तीन वर्ष झाले हे वापरतोय हे दरवर्षी, पण जसं आहे तसं म्हणजे एकदम रेग्युलर आहे, कमी बाकीचा एक्स्ट्रा खर्च कमी रासायनिकचा.
हां हां हां.
आणि सॉईल केअर जमीन चांगली भुसभुशीत होती, मुळ्यात काम चांगलं करते, त्याच्यामुळं खता खतं अपडेट होते चांगली,
बरोबर बरोबर. सॉईल केअरमुळे खपता खत आपटेक होता, बरोबर.
खतं अपडेट होते.
मुळी पण आहे ना, मुळी पण चांगली डेव्हलप झालेली आहे.
हां, मुळ्या पण
आणि अ, अ, उत्पन्नामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो आहे?
उत्पन्न तर सॉईल केअर टोमॅटो महाधनच्या बॅगामुळं उत्पन्न चांगलंच येतं ह्याचं, शंभर टक्के म्हणजे तीस तीस चाळीस टक्के फास्टच चालतं उत्पन्न.
बरोबर. हां, तीस चाळीस टक्के तुम्हाला उत्पन्नात फरक पडतो आहे.
फरक पडतो दरवर्षी.
बाकी इथं मिरचीचे प्लॉट अजून कोणाचे आहेत का?
आहेत ना तीन चार आहेत माझ्याबरोबरचेच आहेत, पण अजून चालू नाही,
अजून चालू नाही झाले आणि तुमचे तीन तोडे झाले.
हां,
बरं, म्हणजे तुम्हाला उत्पन्नाला सुद्धा लवकर चालू होते है ना, लवकर चालू झाले उत्पन्नाला.
चालू आहे. आणि आणि झाडाला पण ग्रीनरी चांगली, आपल्यापेक्षा झाडं त्यांची छोटी आहेत, आपली कमरेला.
ग्रीनरी हां हां, म्हणजे वाढ पण झाली, ग्रीनरी वगैरे पण आपली चांगली आहे त्यांच्यापेक्षा, आणि
चांगली. हां,
आणि लवकर चालू झाले, महत्त्वाचं म्हणजे.
आणि महत्त्वाचं लवकर चालू झाली, बरोबर. मग बाकी आता तुम्हाला बाकी इतर शेतकऱ्यांना तुम्हाला काय सांगाल तुम्ही?
हे शेतकऱ्यांनी कृषीधनचं वापरलं पाहिजे, माती मातीवर काम केलं पाहिजे.
हां,
माती पन्नास टक्के सुधारली तरच पीक चांगलं येते.
मातीवर पोषणाला काम केलं पाहिजे, म्हणजे पिकाला पोषणाला काम तुम्ही जास्त केलं पाहिजे, बरोबर.
जास्त केलं पाहिजे. आणि soil care आणि soil care tomato power fast grow झाडाला एकदम ते चेतना देऊन तयार करते झाड, झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढवते, त्याच्यामुळे झाड बळी पडत नाही रोगाला आणि उत्पन्नात फरक पडतो, वाढ होते.
हां हां बरोबर. उत्पन्नामध्ये वाढ मिळते, बरोबर. चालेल ना. आता इथं अं, म्हणजे हे कोणतं गाव आहे तुमचं?
भादवडे,
अं, तुमचं नाव आणि हं, हं.
माझं नाव प्रशांत हनुमंत पवार, राहणार भादवडे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
बरं, तुम्ही आता कोणाकडून खतं घेताय?
बरकडे, सतीश बरकडे, खंडाळामध्ये.
हां, तुमचं
अरे
माझं नाव सतीश अ, बरकडे, हरेश्वर ॲग्रो, अ, खंडाळा शिवाजी चौक, मार्केट यार्ड.
हं, हां
अ, मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद डबल झिरो चौदा चाळीस. आमचे कंपनीला जे टेक्निकली जे सपोर्ट करतात ते जालिंदर अण्णा सुरसकर आमचे गुरुवर्य, आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता तीन वर्ष साधारणतः आमचं म्हणजे प्लॉट चालू आहे इथं.
हां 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 हां
खंडाळा तालुका असेल, कोरेगाव तालुका, वाई तालुका, आणि इथं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शेतकऱ्यांना भरघोस उत्पादन, टायमिंग शॉर्ट होतो आहे.
हां त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चालले. म्हणजे ते टायमिंग सांगतात तुम्हाला. हां
नाहीतर असं जर शेती करायला गेलं तर तेवढं काय ही होत नाही.
हां. ते तुम्हाला कोणतं पीक कधी घ्यायचं हे सांगतात.
हं.
ते अंदाज पण देत आहेत आणि त्याच्याबरोबर टेक्निकली म्हणजे त्या खतांचं कॉम्बिनेशन म्हणजे शेड्यूल काय आहे काय नाही ते चांगलं योग्य प्रकारे मार्गदर्शन केल्यामुळं ते आमचं म्हणजे सक्सेस होतं आहे.
हां. खतांचं कॉम्बिनेशन. हां हां हां. म्हणजे तुमचा प्लॉट दरामध्ये पण बसतोय
म्हणजे हां,
हं, हं.
आणि उत्पन्नामध्ये पण, है ना?
उत्पन्नामध्ये पण हं.
आउट सीजनला काम चांगलं होतं या महत्त्वाचा विषय.
हां.
आउट सीजनला काम करावं लागतं पण अं, उत्पन्न बी तसं येतं आहे आणि अं, म्हणजे पैसा पण होतो.
ऑफ सीझन. हां हां
हं.
हां. बरोबर बरोबर बरोबर.
हा महत्त्वाचा मुद्दा होतो आहे.
आता तुम्हाला सोळसकर साहेबांनीच अ, मिरची करायला सुचवलं का?
हो, सोळसकर अण्णांनी सांगितलं, तारीख दिली ती
हां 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 हां
साधारणतः वीस नोव्हेंबर सांगितली, म्हणजे डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान चालू होईल.
हां हां. बरं.
तर पंचावन्न दिवसात चालू झाली बरोबर. आणि चालू झाल्यापासून
त्यांचा ते आता तुम्हाला हे सगळं कॉम्बिनेशन किंवा खता पिकांचं सांगतात, अ, कसा त्यांचा म्हणजे कधीपासून तुम्ही त्यांचं मार्गदर्शन घेताय?
हं, हं. तिसरं वर्ष आहे आमचं.
हां हां हां
हां, ढोबळीपासून, गेल्याच्या गेल्या वर्षी ढोबळी होती, ढोबळीपासून त्यांचं मार्गदर्शन टॅमॅटोला असतं, झेंडूला असतं, मिरची, आत्ता काकडीला पण होतं.
हां. बरं. हां. बरोबर. हां हां हां.
काकडीचं पण
त्यांना एखादं पीक सांगितल्यानंतर असा कोणता अनुभव आहे का त्यात भरपूर उत्पन्न मिळालं होतं?
सगळीच पीक, हां,
म्हणजे आतापर्यंत
आजपर्यंत
आतापर्यंत सगळीच पीक,
आतापर्यंत एकही फेल नाही.
लॉस विषयच नाही.
हां, एकही पीक.
बरोबर. म्हणजे
आणि उत्पन्नात काय, उत्पन्न तर आहेच, पण मार्केटचे लेवल काय गाव म्हणजे
हां.
मिस होत
मिस होत नाही.
बरोबर बरोबर.
हम्म.
महत्त्वाचे मार्केट लेवल गावते, त्याच्यामुळं लॉस होणे हा विषय नाही.
हां.
विषय काकडीची आत्ता चार हजार काडीत बावीसशे ते आपलं बाराशे पिशवी निघाली, म्हणजे बावीस टन निघाला माल.
बरोबर बरोबर. हं. बरं.
आणि साधारणतः साडेतीन चार लाख रुपये झाले.
हां. नाही तेच नाही आपल्याला
कारण बाजाराची गाठ चांगली होती, बाजाराची लेवल बऱ्यापैकी. हां हां, उत्पन्न आणि उत्पन्न, हां, बाजारभाव आणि हे सॉईल केअर ह्याच्यामुळं जमिनीचे पोत चांगले झालेत.
महत्त्वाचं तेच आहे, है ना? महत्त्वाचं शेतकऱ्यांना बाजारभाव मिळणं. हां.
उत्पन्नात काय फरक पडत नाही. उत्पन्न वाढले की बाजारात गावलं की ते पैशाचे,
बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे उत्पन्न चांगलं आहे.
हां. चालेल, ठीक आहे. धन्यवाद.